सरकारनं वारंवार वेळ घेतलेला आहे. पहिल्यांदा दोन महिन्याचा घेतला, नंतर चाळीस दिवसाचा, परत एक महिन्याचा. मग काय फक्त वेळच घेणार आहोत? सरळ तुम्ही सांगा आम्हाला आरक्षण देणार नाही, आम्ही काय जो निर्णय घ्यायचा तो घेऊ. आमच्या कित्येक बांधवाचं बलिदान गेलेलं आहे, बरं तुम्हाला किती बलिदान अपेक्षित आहे ते तरी सांगा. आम्ही आज ठरवूनच आलेलो आहोत, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत संघर्ष होता मनोजदादाच्या मागण्या होत नाहीत, तोपर्यंत आम्ही या पाण्यातनं बाहेर येणार नाही, आम्ही जलसमाधी घेणार आहोत.
मराठा आरक्षण व इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील अंतरवली सराटी येथे पाचव्यांदा उपोषणास बसले असून दुसऱ्या दिवशी त्यांची तब्येत खालावल्याचे दिसत असल्याचे सांगून या उपोषणाच्या समर्थनार्थ धाराशिवमधील मराठा समाज बांधव आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. काही समाज बांधवांनी आज धाराशिव शहरालगत असलेल्या हातलादेवी तलावामध्ये जोरदार घोषणाबाजी करत जलसमाधी आंदोलन केले.
मराठा लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
दादांनी कालच्या बैठकीत सांगितलं उपोषण सुरू करायच्या अगोदर की महाराष्ट्रातल्या कोणत्याही स आपल्या सकल मराठा समाजाच्या बांधवांना कुणीही आंदोलन उपोषण करायचे नाहीत. पण काल जशी दादांची आम्ही तब्येत बघितली की आता त्यांना सहन होत नाही, वारंवार उपोषण झाल्यामुळं त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाही आणि काल त्यांची तब्येत खालावत गेली आणि दुसऱ्याच दिवशी दादा कुठेतरी अस्वस्थ झाले आणि कुठेतरी त्यांच्या तब्येतीला त्रास होतोय का पण ते सांगत नाहीत, पण ते आम्हाला दिसलं. त्याच्यामुळं आम्ही काल रात्री आम्ही समाजाने धाराशिव सकल मराठा समाजाने बांधवांनी ठरवलं की आपण आज जलसमाधी घ्यायची आहे. आणि मी प्रामाणिकपणे मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही घरी देखील आमच्या सांगून आलो आहे की आता आरक्षण किंवा दादांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही काय तिथून परत येणार नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे काय बोलावं किंवा आमच्या वेदना काय व्यक्त कशा कराव्यात हे आम्हाला सुचत नाही आहे. दादांनी आम्हाला असं आवाहन केलं की करू नका, पण आमच्याकडे पर्याय नव्हता. त्याच्यामुळे मी मीडियाच्या माध्यमातून मी सर्वप्रथम दादांची हात जोडून नतमस्तक होऊन दादांची माफी मागतो. दादा आम्हाला माफ करा, पण समाजाचं तुमचं तुमच्यावरती समाजाचं जेवढं त्याच्या लेकराबाळावर नाही तेवढं तुमच्यावरती समाजाचं प्रेम आहे, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आणि जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत दादा आम्ही इथून तर काय मागं हटत नाही, एवढंच माझं सांगणं आहे सरकारला. आणि प्रशासनाने आमच्याकडे येऊ नये, प्रशासनाने आमच्याकडे येण्यापेक्षा मनोजदादांकडे जावं आणि मनोजदादांच्या मागण्या मान्य कराव्यात, हीच आमची मागणी आहे.
एक मराठा,
मराठा
एक मराठा
लाख मराठा
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लढेंगे जीतेंगे.
हम सब लड़ेंगे. आज सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून हातलाई तलावात जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागील एक वर्षापासून सरकार मराठा समाजाला खेळवत ठेवत आहे आणि सरकार जाणून बुजून संघर्ष योद्धा मनोजदादावर उपोषणाची वेळ आणत आहे. एकतर त्यांच्या चार वेळेस पहिलेच उपोषण करून त्यांची प्रकृती नाजूक झालेली आहे आणि आता कसलीही त्यांची प्रकृती उपोषण करण्याची नाही, पण आज तिसरा दिवस आहे उपोषण करत आहे. कुठंतरी आम्हाला सहन न झाल्यामुळं आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादा यांना पाठिंबा देण्यासाठी व सकल मराठा समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी आज जलसमाधी घेण्याचा निर्धार केलेला आहे. सरकारनं वारंवार वेळ घेतलेला आहे. पहिल्यांदा दोन महिन्याचा घेतला, नंतर चाळीस दिवसाचा, परत एक महिन्याचा. मग काय फक्त वेळच घेणार आहोत? सरळ तुम्ही सांगा आम्हाला आरक्षण देणार नाही, आम्ही काय जो निर्णय घ्यायचा तो घेऊ. आमच्या कित्येक बांधवाचं बलिदान गेलेलं आहे, बरं तुम्हाला किती बलिदान अपेक्षित आहे ते तरी सांगा. आम्ही आज ठरवूनच आलेलो आहोत, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत संघर्ष योद्धा मनोजदादाच्या मागण्या होत नाहीत तोपर्यंत आम्ही या पाण्यातनं बाहेर येणार नाही, आम्ही जलसमाधी घेणार आहोत.
किंवा राजकारणात आपल्याला जायचं नाही किंवा राजकारण आपला हा अजेंडा नाही, हे दादांनी वारंवार सांगितलं आहे. आणि आम्ही फक्त दादांच्या आदेशावर, दादा जे सांगतील त्याच आदेशावर आम्ही चालतोय. त्याच्यामुळं त्या लोकांना बोलण्यापेक्षा त्या लोकांना, प्रवीणजी दरेकरांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की समाजाच्या वेदना लक्षात घ्या, लोकांच्या अडचणी, विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत, विद्यार्थ्याच्या बाप आईबापांकडे पैसे आहेत का नाही, फी त्यांनी कशी भरावी, ह्याच्याकडे थोडं लक्ष देऊन त्यांनी आपला राजकीय पिंड बाजूला ठेवून थोडं समाजाच्या बाजूने विचार करावा. आणि त्याचबरोबर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जास्तीत जास्त कसे जगतील आणि त्यांचं आयुष्य कसं वाढेल ह्याकडे सरकारने जास्त करून लक्ष द्यावं, एवढीच माझी सरकारला या मीडियाच्या मीडिया बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.